ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे अब्दुल सत्तार उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शक्यता आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अर्ज जो आहे तो मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. अब्दुल सत्तार हे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आहेत आणि नाराज अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि आता या भेटीनंतर अब्दुल सत्तार हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे नेमकी काय गणितं बदलणार आहेत, बिघडणार आहेत हे येणारा काळच खरं तर सांगणार आहे. परंतु ही सध्याची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे अब्दुल सत्तार हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शक्यता आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्यासह. दत्ता, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांच्या भेटीचा इम्पॅक्ट म्हणून ही शक्यता वर्तवण्यात येते का उमेदवारी अर्ज मागे घेण्याची?
खरं तर मुख्यमंत्र्यांशी अब्दुल सत्तार यांची भेट झाली होती, परंतु भेटीमध्ये काय ठरले अब्दुल सत्तार यांनी सांगितलं नव्हतं. परंतु आज 8 तारीख आहे आणि आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा औरंगाबाद लोकसभेचा शेवटचा दिवस आहे आणि सूत्रांची माहिती मिळते की अब्दुल सत्तार हे आज आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार आहेत. खरं तर त्यांनी बंड केल्यानंतर काँग्रेसकडून त्यांना कुठलीही विनंती आहे ती करण्यात आली नव्हती किंवा बातचीतही झाली नव्हती. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि तो कायम ठेवला होता. परंतु आज अखेर ते उमेदवारी अर्ज मागे घेत आहेत. त्यामुळे नक्की कुठल्या कारणांमुळे ते उमेदवारी अर्ज मागे घेत आहेत हे समजू शकलेलं नाही, परंतु दुपारी 2 वाजण्याच्या आत ते उमेदवारी अर्ज मागे घेतील.
निश्चितच धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.